नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सत्तर हजार कोटी खाणारा बंदर आता पोपट झालाय म्हणत विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचा अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान महाराष्ट्र सदन बांधला सुंदर आणि भुजबळ अंदर गेला असं अजित पवार म्हणत होते, परंतु आता भ्रष्टाचाराच्या आरोपात अंदर झालेले हेच अजित पवार बंदर बनून भाजपच्या मांडीवरती बसले आहेत. सत्तर हजार कोटी खाणारा बारामतीचा बंदर आता पोपट झालाय अशा शब्दात राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती जहरी टीका केली असून भ्रष्टाचाराच्या आरोपामुळेच अजित पवार भाजपच्या मांडीवरती जाऊन बसल्याचा आरोप यावेळी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी केला आहे. दरम्यान चंद्रपूर येथे प्रसारमाध्यमांशी बोलत असताना वडेट्टीवार यांनी राष्ट्रवादीच्या फुटीर गटाचे नेते अजित पवार, मंत्री छगन भुजबळ यांच्यासह भाजपवरती निशाणा साधला. दरम्यान सत्तर हजार कोटी खाल्ल्यानंतर बारामतीचा मिठ्ठू आता पोपट झालाय. त्यांच्यासारखे भुजबळही आता मिठू मिठू बोलायला लागतील. एवढंच नाही तर त्यांच्या गटातील खासदारांची स्थिती तर गुलामासारखी झाली आहे. ते काहीच बोलू शकत नाही. त्यांचा मालक जो बोलेल, जो आदेश देईल तोच ते पालन करतात. परंतु या गद्दारांना आता जनता थारा देणार नाही असं देखील यावेळी विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.